मोठ्या मापाचा कोसा खिल्लार आहे, पाहू शकता.
कुठला गाव?
कोणत्या गावचं आहे? कोणत्या गावचं ओळ आहे?
यावर.
बेंडवाड, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव.
रायबाग, जिल्हा बेळगाव.
मालक आहे सर?
महेश महादेव पुजारी.
महेश महादेव पुजारी. याचा आप्पा कुठला? लाईन
तिकुंडी राजा.
तिकोंडी राजा.
हां.
कुणाकडून घेतलेला? देवनाळ. देवनाळ कुणाकडून घेतला?
ಹಾಂ, ಏನು ಹೇಳ್ತಾರ?
ಅವ ಯಾರ ಕಡೆ ತಗೊಂಡಾರೆ?
ಅವ ಎಲ್ಲಿ ತಂದೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ.
ते काय माहिती नाही.
देवनाळ दुधाळ यांच्याकडून घेतला काय?
ಹಾಂ, ದೇವನಾಳ್ ರಾಜು.
किती दाती झाला?
हल्ला घेतली.
ಆರಲ್ಲೇ.
साधं ते आहे.
साई दाती झाला. आता गाई भरवत आहे का?
ಆಗ भेटते नाही.
एकसंबा ಸುತ್ತಮುತ್ತಲ ಪರಿಸರದ ಎತ್ತಿನ ಜೋಡಿಗಳು.
गाई भरवत आहे. किती गाई भरवल्या आता ह्याच्याकडून?
ಎತ್ತಿನ ಜೋಡಿಗಳು ತಗೊಂಬರ್ರಿ, ಯಾರ್ಯಾರು ಅದಾವೆಲ್ಲ.
ಬಿಟ್ಟಿರಿ या टाकू.
ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ವಾಡಿ ಎತ್ತಿನ ಜೋಡಿಗಳು.
400 ಆಕಳ ಮೇಲೆ ಬಿಡ್ದು.
400 गायवर सोडल्या.
400 गायवर सोडलं आतापर्यंत. किती घेताय गाय भरवा एक?
ಯಾರು ತಗೋತೀರಿ?
2000.
2000.
2000 रुपये घेताय का?
ರಾವ್ಸೋನ.
मोबाईल नंबर सांग.
7676.
7676.
85.
85.
22.
22.
19.
19.
कुठलं गाव?
खूप मोठं माप आहे. जत तालुक्यातील देवनाळ येथून घेतलाय म्हणतात. पाहू शकता, हा बैल बघितल्यानंतर त्या पट्ट्यातील लोकांच्या लक्षात येईल हा कोणाकडे होता देवनाळमध्ये. कोस आहे, ती कोंडी राजा लाईन म्हणतायत. खूप मजबूत आणि मोठ्या मापाचं बैल आहे, जबरदस्त ताकदीचं आहे. खूप सुंदर आणि आखीव रेखीव ताकदीचा मोठ्या मापाचा जबरदस्त आहे बैल. मापाला खूप मोठा आहे, रुंद आहे, मजबूत आहे. खुराला मजबूत आहे. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार प्रदर्शनमध्ये पाहायला भेटतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.